औसा तालुक्यात दर्शवेळा अमावस्यानिमित्त वनभोजनाचा लुटला आनंद. मार्गशीर्ष अमावस्या ही दर्शवेळा अमावस्या म्हणून शेतकरी बांधव पारंपरिक पद्धतीने साजरी करण्याची पद्धत आहे. यावर्षी देखील दर्शवेळ आणि सोमवती अमावस्या असा योग जुळून आल्यानं औसा तालुक्यातील शेतकऱ्यांनी वेळ अमावस्येच्या सणानिमित्त शेतामध्ये वनभोजनाचा आनंद लुटला. वर्षभर काबाड कष्ट करणारा शेतकरी रब्बी हंगामामध्ये सर्वत्र हिरवीगार शेती असल्यामुळं शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये पांडव आणि लक्ष्मीची मनोभावे पूजा करून गव्हाची सडलेली खीर, बाजरीचे उंडे आणि भाकरी, विविध प्रकारच्या भाज्या, मिश्रित भज्जी, शेंगाच्या पोळ्या, आंबील इत्यादीचा नैवेद्य दाखवतात. तसेच पूजेसाठी विविध प्रकारच्या फळांची आरासही केली जाते. पूजा झाल्यानंतर पांडवांसाठी कडव्याच्या पेंड्या आणि उसाने सजवलेल्या कोपी भोवती वलगे वलगे पालम पालघे आणि लक्ष्मीचं चांगभलं अशी आराधना करीत फेऱ्या घालतात. पारंपरिक पद्धतीनं पूजा झाल्यानंतर शेतकरी आपले ना नातेवाईक, स्नेही मित्र परिवार यांच्यासह आपापल्या शेतात निसर्गरम्य वातावरणात वनभोजनाचा आनंद घेतात. दर्शवेळ अमावस्यानिमित्त प्रत्येक शेतशिवार माणसाने फुलून गेलेला दिसतो, तर गावे शहरे निर्मनुष्य दिसतात. शेतशिवार आणि शेताकडील जाणाऱ्या रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात दिवसभर वर्दळ सुरू होते. औसा तालुक्यामध्ये दर्शवेळे दर्शवेळ अमावस्येचा सण शेतकरी बांधवांनी अत्यंत हर्ष उल्हासमध्ये साजरा केला.